महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आणि आज हे लोक काय करतात, हे जाणून बुजून करतात. ते आम्ही आम्हाला स्वतःला पेटून घेतो, जेणेकरून त्यांना कळेल माणसं तुम्ही नका मारू, आम्हीच आमचं मरून जातो ना, मरून जातो आम्ही. ठीक आहे, इधर आहे, इधर आहे, माचीस दे, माचीस, माचीस दे, माचीस. नाही नाही, हे लोक करतात ते, हे जाणून बुजून करतात ते. कुठे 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 पाऊस नाही पडलाय, कुठे पाऊस नाही पडलाय, पाऊस कुठे नाही पडलाय. माचीस दे ना तू, माचीस दे तू.
निषेध करतो. अरे पाणी पुरवठा करणाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे पाणी पुरवठा करणाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 मधील श्रीरामनगर परिसरातील नागरिक गेल्या 5 दिवसांपासून पाण्याच्या थेंबासाठीही वणवण करतायत. पाणीपुरवठा विभागाकडून गेल्या शुक्रवारी 24 तासांचा शटडाऊन घेण्यात आला होता. मात्र त्यानंतर सोमवारपर्यंत पाणीपुरवठा पूर्णपणे ठप्पच आहे. या तीव्र पाणी टंचाईमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून सोमवारी संतप्त नागरिकांनी प्रभात गार्डन येथील पाणीपुरवठा विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. मोर्चात मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुष नागरिक सहभागी झाले होते. अनेक महिला डोक्यावर रिकामे हंडे घेऊन रस्त्यावर उतरल्या आणि पाणी द्या, पाणी द्या अशा घोषणा दिल्या. नागरिकांनी अधिकाऱ्यांना पाणीपुरवठा सुरू का होत नाही असा प्रश्न विचारला असता अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तर देण्यात आली. त्यामुळे वातावरण ताणलं गेलं. या क्षणी भाजप पदाधिकारी योगेश म्हात्रे यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित नागरिक आणि कार्यकर्त्यांनी त्यांना वेळेवर रोखल्यानं मोठा अनर्थ टळला.
आम्ही जानेवारी सुद्धा मध्ये सुद्धा एक मोठा मोर्चा, 300 ते 400 महिला आल्या होत्या. 15 नंबर पॅनल उल्हासनगरमध्ये 27 सेक्शन, 28 सेक्शन, 29 सेक्शन, 30 सेक्शन. वारंवार आमच्याकडे पाण्याचा प्रश्न आहे आणि पाण्याचा प्रश्न इतका गंभीर आहे की लोकांना 8-8 दिवस पाणी येत नाही आहे. आज जवळपास 300 ते 400 महिला इथे आल्या आहे आणि हा प्रश्न धरणं भरलेले असताना सुद्धा पाणी न सोडणं हा एक आमचा थेट आरोप आहे की अकार्यक्षम आयुक्त आम्हाला मिळालेले आहेत. पाणी पुरवठा अधिकारी जिथे फक्त काम असतं, पैसे मिळणार असतात तिथेच हजर असतात. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी गोरगरिबांना पाणी मिळत नाहीये, टँकर मिळत नाहीये आणि हे फक्त कमिशनसाठी कामं करतात. हे लोक त्रासलेले आहेत. यांनी जर आमचा पाण्याचा प्रश्न नाही सोडवला तर आम्ही यापुढे इतकं मोठं आंदोलन करू की पूर्ण शहराचे रस्ते आम्ही बंद करू.
मागील किती दिवसांपासून आपल्याला पाणी
पूर्ण 7 दिवस झाले, आजचा 7वा दिवस आहे, एकही थेंब पाण्याचा मिळालेला नाहीये लोकांना. आणि ते फक्त पेपर पाणी सोडलं असं ऑन पेपर सांगतात, फोन विचारलं पाणी सोडलंय सोडलंय. लोकांच्या घरात जेव्हा येतात त्यांना स्वतःला त्यांच्या अधिकाऱ्यांनी, वॉलमन लोकांनीच अहवाल दिला की घरांपर्यंत पाणी पोचलेलं नाहीये.
आता तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं?
आम्हाला आश्वासन दिले की आम्हाला आजचा दिवस 1 तास पाणी देणार आहे आणि यापुढे ते लोक शेड्यूल चांगला करतील. पण हे तिसरं आंदोलन आमचं ह्या वर्षातलं, तरीसुद्धा त्यांनी काहीही सोल्युशन काढलेलं नाहीये.
8 दिवस झाले आमच्या एरियामध्ये पाणी नाही आहे. महिला खूप त्रासलेल्या आहेत. पाण्याचा प्रश्न आमचा लवकरात लवकर तुम्ही सोडून द्यावा हीच विनंती करते मी.
नमस्कार. शासन म्हणतं खूप पाऊस झाला, धरणं भरली, तलाव सगळे भरले, नद्या भरल्या, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. हे कुठल्या बेसिसवर असं म्हणतात? आज आमच्या प्रभाग 15मध्ये सेक्शन 28 असेल, खाली सेक्शन 30 असेल, गेली 10 दिवसापासून पाण्याचा तुटवडा आहे. अधिकाऱ्यांना आम्ही सांगून फोन करून अधिकारी जागेवर आम्हाला भेटत नाही. जर समजा आमच्या एरियातले लोक जर भेटायला येत असतील तर त्यांचं काम आहे की त्या ठिकाणी त्यांनी भेटणं, काहीतरी त्यातून मार्ग काढणं, परंतु हे भित्र्यासारखे पळून जातात आणि जे टेम्पररी अधिकारी आहेत त्यांच्यावरती सोपवतात. जर हा पाण्याचा प्रश्न आमच्याकडे आतापासून नाही, अनेक वर्षापासून आहे. आम्हाला याच्यासाठी मोर्चे काढावे लागतात. आम्ही तीनदा याच ठिकाणी आम्ही आमच्या विभागातील सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी हंडे घेऊन आलेत, तरी सुद्धा या लोकांना काही फरक पडत नाही. अक्षरशः गेंड्याच्या कातडीचे सगळे अधिकारी आहेत. जर यांच्या घरामध्ये पाण्याचा प्रश्न आला तर हे काय करतील याची यांना जाणीव आहे का? आणि म्हणून आम्ही सगळे आमच्या ज्या भगिनी आहेत, आमच्या महिला आहेत, हा एक प्रश्न विचारतायत की आमचा पाण्याचा प्रश्न कधी सुटणार आहे? वर्षानुवर्ष आम्ही हे सहन करायचं का? आम्हाला हे कळत नाही. जर आज त्यांनी आश्वासन दिलेले याच्यावर आमचा अजिबात विश्वास नाही, पण तरी याच्यानंतर जर समजा आमचा पाण्याचा प्रश्न जर सुटला नाही तर आम्ही आमच्या या 28 सेक्शन आणि मार्केटचा जो रोड आहे हे दोन्ही रस्ते आम्ही अतिशय मोठ्या संख्येने त्या ठिकाणी बंद केल्याशिवाय राहणार नाही. आणि यासाठी आम्हाला काही करावं लागलं तरी चालेल. आज जर आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला आमचा हा कुठलाही पक्षीय कार्यक्रम नाही, हा कुठलाही पक्षीय आंदोलन नाही, ही लोकांची ही उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे, लोकांची उत्स्फूर्त भावना आहे, लोकांचा हा संताप आहे, लोकांची चीड आहे. आणि या चीडमुळे जर आमच्या एखाद्या बांधवाला किंवा भगिनीला जर काही इजा पोहोचली, जर काही झालं तर याला कोण जबाबदार? याला शासन जबाबदार, याला उल्हासनगर महापालिका जबाबदार राहणार आहे याची आपण नोंद घ्यायला पाहिजे. आणि म्हणून यापुढे जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर निश्चितच आमचे सगळे परिसरातील लोक हे सगळे आंदोलन तीव्र करतील आणि उल्हासनगरमधील रस्ते बंद केल्याशिवाय राहणार नाहीत, याची आपण नोंद घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण इथे आल्याबद्दल धन्यवाद. खरं तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात इतका पाऊस पडलाय, पूरसदृश परिस्थिती आहे आणि सर्व डॅम सुद्धा भरलेले आहेत. तरी आमच्या परिसरात म्हणजे 27 सेक्शन, 28 सेक्शन, 29 श्रीरामनगर, वाल्मिकी नगर, 30 सेक्शन ह्या परिसरात गेल्या वर्षभरापासून पाणी टंचाई आहे आणि ती इतकी आहे की गेले 8-8, 10-10 दिवस आम्हाला पाणी मिळत नाहीये. शटडाऊन खरं तर एक दिवसाचा होता, पण गेल्या 7 दिवसात आमच्या पूर्ण परिसरात, आमच्या पूर्ण वार्डात एक थेंब सुद्धा लोकांना पाणी मिळालेलं नाहीये. खरं तर अचानक ठरल्यानंतर सुद्धा 300 ते 400 महिला त्या रस्त्यावर उतरल्या आणि हा आमचा आक्रोश होता, जन आक्रोश होता. हे अचानक मनस्ताप नाही तर त्यांनी दिलेला त्रास आहे आणि इतकं पाणी असताना सुद्धा पाणी सोडत नाहीये, ह्याच्या मागे राजकीय षडयंत्र आहे, हा आमचा थेट आरोप आहे.
या आंदोलनात योगेश म्हात्रे, भाविका म्हात्रे, बापू सावंत, प्रकाश माळी, निखिल पाटील यांच्यासह श्रीरामनगर परिसरातील शेकडो नागरिक सहभागी झाले होते. 5 दिवसांपासून पाण्याविना त्रस्त असलेल्या नागरिकांच्या या तीव्र आंदोलनानंतर आता महापालिका प्रशासन जागं होणार का, असा प्रश्न स्थानिक पातळीवर उपस्थित होतोय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.